आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा 2025 मोहिमेअंतर्गत रयत शिक्षण संस्थेचे श्री छत्रपती शिवाजी विद्यालय व ज. आ. भगत ज्युनियर कॉलेज, गव्हाणकोपर येथे दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी विद्यार्थ्यांची सामूहिक कवायत घेण्यात आली. विद्यालयाच्या प्राचार्य सौ ज्योत्स्ना ठाकूर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि क्रीडा प्रमुख श्री पारखे सर यांच्या नियोजनाअंतर्गत सुमारे 1053 विद्यार्थी या कवायत प्रकारात सहभागी झाले होते. आमच्या विद्यार्थ्यांनी केलेले हे सुंदर कवायत प्रकार.
चार, पाच, छे, सात, आठ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, प्रकार बदल. दुसरा प्रकार. दोन्ही हात समोरासमोर. तीनला पुन्हा हात समोर, चारला सावकाश स्थिती. लक्षात आलं का? तयार स्थिती. परेड. हात नीचे. सर्वजण एक साथ करतील. हात नीचे. सर्वांनी समोर हात सरळ.
अहो, चला तर.
अशा ठेवा बरोबर. सरळ टाक. दोन. हात वरती. हात सरळ ताठ ठेवायचे. समोरासमोर. हाताची बोटं जोडली. तीन. समोर. चार, पाच, छे, सात, आठ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, प्रकार बदल. तिसरा प्रकार, एकला समोर हात करायचे. एकला फक्त समोर हात ठेवलेले. दोन. हात पाठीमागे खेचायचे, छातीजवळ हात पाहिजे पाठीमागे. टाचावरती, शरीर कमरेपासून ताठ.